आपल्याला सगळ्यांना सांगतो आमच्या महिन्याप्रमाणे आज दुसरा दिवशी उपशन सरकारने आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे अंमलबजावणी त्यांनी करावी कारण कुपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होत आज दुसऱ्या दिवसापासूनच ती सुरू झाली कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आहे दोन दिवसापासूनच उपोषण उपोषित असणे त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो त्यामुळे आज कुपोषणाचा दुसरा आहे सरकारला आमचं आहे मागण्याची अंमल आम्ही हे तात्काळ करा गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या त्यांचा अपमान करू नका आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाच काढून एकाला देऊ शकत नाही आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाही तुम्ही गैरसमज पसरू नका महाराष्ट्र आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय त्यांचं काढून घेणं म्हणजे काय ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे त्यांच्यातलं वीस टक्के आम्ही काढून घेणं मग त्याला काढून घेणं म्हणजे तर त्यांना दहा टक्के ठेवणं याला काढून घेणं म्हणजे मंत्री संभ्रम निर्माण करते आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणातलं वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाही दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यात ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात ओबीसीतच आहेत मराठा आणि हुंदी हा एकच आहे हे आमचं म्हणणं हे सरकारनं समजून घ्या संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा आहे तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीचा आहे पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना पोर बोबल तरी कशाला पत्रकार परिषद चालली तरी बोंबल जाईल तो तेवढ्याला आलेला का फक्त काय करायचं काय नाही करायचं पक्षाने असते असतील त्यांना काय देणं गेलं नाही काय सांगितलंय काय करायचं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही फक्त ते दोन आरडायच यांनी मुंबई बघितलेली नसती या ते पक्षाचे चमचे असतील आणि आवधीमुळं आपल्या गोरगरीबांच्या भविष्यावर अडचणी कारण यांना कधी समाज पाप नाही वाटला यांना याला पाप वाटले थांबे म्हणून आमच्यासारख्या सात करोड गरीब मराठीचं वाटलं झालं वाट वाट आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण नाही करायचं आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाही ज्या ज्या स्पॉटवर पोर असतील त्यांना विनंती आहे संयम धरा वाट बघू आपण शांत राहा आपण वाट बघू रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा माझी विनंती आहे तुम्हाला आता सगळ्या मुंबईत मराठी झाले का मुंबईत त्यांनी बघून येऊ नाही का ते काय वाईट करणार नाही शब्द आहे माझा आणि पोरांना सांगणंय अरे बराच वाईट करायचं नाही आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले फक्त वाण सुरक्षित लावा पोरांना माझं सांगणं मला वाटतं त्या बीपीटी काहीतरी म्हणजे जोड तिथलं एक ग्राउंड आहे त्या ग्राउंडला लावा इथून तीनच किलोमीटर ते ग्राउंड आहे त्याच्यानंतर क्वटन ग्रीन म्हणून शिवडीला दोन चार किलोमीटर वर आहे इथून काही येऊ शकतात जाऊ शकता रेल्वे न येऊ शकता तिथं लावा ए ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथं तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी आजात मैदाना आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडे तिकडं फिरून आले तर तुम्हाला कोणा तुमच्या गाडी कशी जाऊन जेवण करता येईल पाणी करता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या तुमच्या गाड्या पार्किंगला लावा आणि इथून वाशी मार्केट वाशीच मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटर वर आहे फक्त तिथं काही गाड्या लावा आणि रेल्वेला पाच रुपये आझाद मैदान लादान मैदानवर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येतो त्यामुळं काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत आहे काय काय केलं अम्बुलन्स सायकल तुमच्या पाठीमाला आहे ना तिथं पुढं उस न्या ना ड्रायव्हर जा बरोबुलन्स सांगा आनंद सांगितलं होतं ना एका जागेवर दोन चल अँलन करून घ्यावा ते करेल आपल्या आताच करून ठेव म्हणा म्हणजे तिथं तपासता येईल आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं एक त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि पायी या शांततेचे आंदोलन पार पाडून समजून घ्या <laughs> गोंधळ घालणाऱ्याचा काय उद्देश मला नाही माहिती पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते का नाही यांची काय इच्छा आहे सयमन शांत देणार सगळे माझी विनंती आता कुठ कुठ आहे काय कारण आहे काय म्हणते कारण मग आता ते दे देणं तर काम आहे ना बीएमसी चा कोण असतो इथ आयुक्त असतो इकड मग आयुक्ताचं काम आहे ना बोर व्हायचा केली के बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणि पुढं बीएमसी महानगरपालिके येत सीएसटी बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या च्या समोरच्या पोरांना विनंती आहे शांततेना घ्या नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी मिळू मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्रीच असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असतील तुम्ही रिटायर तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण मराठा पोराचं पाणी तुम्ही बंद केलं कदा सांगली नोकरीला मला कोणी काही करीत नाही चांगल्या चांगल्याला सगळं हिशोब होणार नाव फक्त फार दीडशे सारे आपल्याला दहा वर्ष वर्षाला झाल्यावर का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या बीएमसीच्या पोरांना तिथे जमलेलं आहे पोरांना विनंती होऊ नये आपल्या हाल करते तुम्ही आपला आदत माझ्याला या तिथं शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोंचू नका विनाकारण त्रास देऊ नका कारण पोर तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे का तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले ते पोर बाय काढले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी कत्र म्हणून जर ही भामा मुख्यमंत्र्यांचे असल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री गोर गरीब मराठ्यांच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागला कोणाचं रात्री बसून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितलं आंध्रातून बाथरूम बंद करायचं सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही माघारी जाईल मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यात लागली ना गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीचं करा मराठ्यांच्या मना जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका हे मराठे कधी तुम्हाला विसरणार नाही देऊ आणखीन दुसऱ्या दिवशी चौकशाचा दिवस हे तुम्हाला शब्द देतो आणखीन तुम्ही मराठ्यांचा स्वयं बघू नका मराठ्याला वेठीच धरून करू नका तुमच्या आता संधी आहे संधीचं सोनं करा आणि यांना <gasps> द्या तुम्हाला वाटत मी हानी <है>। मारी <what> तुमच्या <effective> आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा तुम्ही जर पोरांना हमलं तर तुमच्या मुळे अडचण आहे आम्ही शहा साहेबांना पण आणि मोदी साहेबांना पण अडचण येणार लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे हा मग आम्ही शांततेचा मार्ग न चालणार आहे आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर जितकं पटल होईल तितकं बघणारा माणूस हो ना त्यांच्या सगळं हिडल सगळ्या देवदेव गणपतीच दर्शन घेत कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत सोबत मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाही इलक्ष द्यायला मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस अस्थिर करायचा पोलिसांना चार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत मग देवदेवता नाही दिसत त्यांना वातावरण भक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं बघू पोरांनी शांत राहा इकडे आझाद मैदानाकडे या तिकडचा त्या बीएमसीचा चा रस्ता मोकळा करा आला माझ्याकडे आणि गाड्या सुरक्षित लावा थक्या मी गाड्या घेऊन जामवलो पन मार्केटला मैदानावर त्यांची मुंबई काल जाम झाली गाड्या मैदानाला नेऊन लावून मुंबई मोकळी करा मुंबई कर आपली मी काय गाड्या घेऊन त्यांना उलट सांगितलं नाही तिकडे घेऊन जागा वागड हे सरकारनं पसरलं आपल्याला मुंबई सांभाळायची रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळं करा असं बोललेलं त्याचा गैरार्थ केला आणि मी सांगितलं की मुंबई मोकळे करा नुसते पैपई माणसं झाली आणि काय अडचण होती ना मुंबईत पैपई माणसं चालली काय अडचण आहे का गाड्या घेऊन अडचण होती म्हणून सांगितलं की गाड्या मैदानला आजही पोरांना सांगतो गाड्या मैदानला लावा गाड्या मुळे त्या मुंबईच्या मला पाहिजे अंमलबजावणी मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर पोषय मागे घेणार नाही फक्त पुन्हा एकदा सांगतो तुमची आण भूमिका अकरा ताळेपणा मुख्यमंत्र्यांनी थांबवा ओवरला फक्त माझ्या बोर्ड लागता कामा नाही हे मात्र तुम्ही समजून घ्या पुन्हा राज्य अस्थिर करू नका हे ध्यानात ठेवा राज्य जर अस्थिर झालं रे बाबा तर जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणारे महाराष्ट्रात तुम्ही मुंबई करताना तर महाराष्ट्राचा क्षेत्रफळ हे खूप मोठा आहे लोकसंख्येनं महसूल संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा नुसती मुंबई तुमची नाहीये तुमच्या मुंबईनं ना तुम्हाला मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने केले नाही अशी दुरी निर्माण करू नका देवेंद्र फडणवीस मुंबईचं <स्थाथ> मानणं प्रश्नच म्हणणे <स्थाथ> पाठिंबा देत सत्ताधारी हॉस्पिटल वाले आता सगळे आमदार खासदार मंत्री बी तुम्हाला नाही नाही जाऊ खरंच नाही कळायचे देवेंद्र फुलकर गावाड्या पण तेव्हा सगळं पूज बसल ना म्हणून वाटणार हे गाव विचित्र आहे हे पोट सोपन नाही आणखी लई लय काही काही तिच्या ते जरी त्यांना मानता येत नसतं महाविकास आघाडी किंवा महायुतीला भविष्य तुम्हाला विषय आम्हाला पक्का माहिती आणि त्यांना निवडून आणल्या करू शकत नाही त्यामुळे दोन्ही बसत आता मग तर पंचवीस येऊन गेले कादार आमदार खासदार म्हणजे ते सगळ्या पक्षाचे आणि सत्ते ते घेत त्याचं टेन्शन नाहीये मला मला टेन्शन येत आहे गोर गरीबांना फडणवीस का आलो काय मिळणार आहे राज्य अस्थिर करून सत्ता पुन्हा मिळणार आहे गेली म्हणून समजा कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा मराठीचा वाटा गेला मुंबई थोडी आहे राज्यातही मोठं आहे क्षेत्रफळानं सगळ्या बाबतीत राजकीय क्षेत्रफळ महसुली संख्येच ती भ्रम काम टाका लवकर अरे मग तेच सांगतो ना आधी देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणाला ना उपमुख्यमंत्र्यांना करून देतो तो नी मंत्र्याला करून देतो ना मधल्या मंत्र्यांना करून देतो आणि त्याच्या एकट्यामुळं कारण त्याला कसं आहे त्याला समाज संपला तरी चालतो पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पण जास्त आहे आता गोरगरी मला त्रास दिला दिल्लीत वजन राहील कसं दिल्लीत वजन राहील कसं त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो पण मराठीनेच आलो अंदर ते देणार नाही पुन्हा तुला सत्य मराठीने आणलं आणि तुला वाटत असेल मी आणून कार्यक्रम करीन हल्लाकारा प्राण घात ते डोक्यात घालून टाकायला बरं राहील कारण प्रत्येक वेळेस लोक सुद्धा खात नसतील कारण आम्ही संयम आहे आम्ही काही जन्म तुमचा समार खायला आमच्या आईला अंधारा तुमच्या आई लाल तुम्ही नाही बोलणार मा तुमचा तुमचा जेव्हा डोक्यात घालता त्या तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला ना बार बार सोपं असतं ते स्वप्न बघू नये पुन्हा खाली गेल्याला कधी तुला येता येणार नाही पोलिसांना एकदा राजकीय करिअर मधून खाली गेला गेला माझी शेवटची विनंती आहे तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसी आरक्षणाने मराठा आणि कोणती एक कायदा पारित करा तिने लागू करा तिने त्याचे घ्यायची अंमलबजावणी करून नका सगळे सोयरेला आता दीड वर्ष झाले तीही अंमलबजावणी घ्या नुसत ओबीसी करून ओढ मराठ्यात वाटवलं नाही करू शकत तुम्ही आम्ही ओबीसीच आम नार न आम्हाला मारतो काय म्हणतो त्याच्यामुळे ओबीसी सांभाळू नका तर मराठी सुद्धा सांभाळा तुम्हाला मराठ्यात सुद्धा समजलेलं आहे नसता लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा गावागावात बंदी करून टाकते पुन्हा पहिल्यासारखं सारखं सुरू होईल बंदी म्हणून ती वेळ येऊ देऊ नका आणि बीएमसीच्या बीएमसी च्या सांगतो सी एसटीच्या या तिथला रस्ता मोका करा तुमच्या गाड्या मैदानाला नेऊन लावा संयम आणि शांतता बीएमसीच्या आणि सी ठेवा आणि जवळचे आपले चार जो पोरं झाले तिकडे त्याला समजून सांगा मी आलो इथं तुम्ही जिल्ह्याचे तर बघ पंच्या पंच्या जिल्ह्याचे बोर येतील दोन चार जण घेऊन जा बिरचे दबागा पुणे नाशिकच्या पुण्या शेवाय घेऊन जा मी पोरांना एकदा आठवड्यानं पुन्हा शेवटचा सांगतो आता बर का बारा बार तुम्हाला उपोषण कार मुंबईच्या मराठा ते जे गोरगरीब आहेत त्यांना त्रास होता कामाने इथं जे जे कुठतरी उड्डाण पूल त्या उड्डाण पुलावरती पूर येत त्या गाड्या तुमच्या काढाव आणि मैदानला निवडून लावा आणि पोलिसाला सरकारला सांगणार तुम्ही त्यांना मैदान द्यायला म्हणून ते काढायला ना तुम्ही तिकडे वाशीला पोर असल्या तिकडे वाशिला लावा तुम्ही पोराला सांगता तुम्ही बीएमसी लावा तुम्ही बीएमसी लावा म्हणून सांगता किंवा तुम्ही ते काय काही कोची इकडची बीपीडी तिथे लावा म्हणता तुम्ही शिवडी लावा तर पोरा ते कोकाला आला त्यांना माझा माघारी जा म्हणून ते पोर रोड हो उभा राहतात ही चूक सगळी सरकारची आहे किंवा तिथल्या काम करून घेणाऱ्या पोलीस यंत्रणेची ठराविक ते तिकडून बाबा शिवडीकडे बोलले तर तिकडे आलं देत नाही इथून म्हणजे वाशिला जाते पोरण मग त्यांना येणे घालू घालून नाही नाही हे पोरांचा आधी सांगतो की तुम्ही पटापटा करून घ्या गाड्याला पोलिस त्यांना सांगतो त्यांना मार्केट द्या इथं शिवडीला मार्केट आहे देऊन टाका पोराला वाशेल गेल्यावर म्हणजे मार्केट नाही इथं ग्राउंड कुठं लावायच्या पोराच्या गाड्या त्यामुळे तू मैदानात खुले करू त्या लवकर पोलिसच आणि त्या जे जे वर तो कुठं थांबत ना सामान्य मुंबईत राहत त्रास झाला पाहिजे पोरांनी गाड्या मैदानात देऊन लावा आता नाही बोर Saya di Kampar, saya sangat ini cintai terahmu. Saya di Kampar, saya sangat cintai terahmu. Sudah. एक एक ना। ते कॅमेरामॅनला कसा त्रास देते तुम्हाला काय कळतं करे मागचे कॅमेराचे मागचे इकडून दुसऱ्या त्यांना काय त्रास देतात कारण तुम्हाला करायला पाहिजे अरे ते कॅमेरामॅन आपले तर सरकार आपलं नाही काय कोणाला त्रास देवा कुणाला नाही सगळ्यां तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दिली मी उपशनला बसलो ना मी तुमच्यासाठी एवढं धरतो मला मागचं तुम्ही शांतते सगळ्यांनी समजलं पाहिजे म्हणलं जायला पाहिजे त्यांना सांगायला पाहिजे पाटलाला त्रास देऊ नका तुम्ही तुम्ही तुमच्या गाड्या आणा उलट तुम्ही पाठी तुम्ही त्यांच्या जवळ बसायचं नाही तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्यायची मी जे सांगायचे त्यांना न सांगायचं तुम्ही तुम्हाला पाठी त्यांच्या सोबत नाही बसायचं त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेचे आंदोलन जिंकायचं सगळेजण काम आला आणि मुंबईला आपले जे पत्रकार बांधव आहेत ना हे जिथं जिथं रिपोर्टिंग करतील आपल्या शहरात मुंबई सगळ्या त्यांना पण आपल्या आंदोलकांनी त्रास देऊ थोडा सुद्धा ते पण मेसेज फिरवा आणि गाड्या मैदानावर निवड लागून आझाद मैदानला या असे मेसेज टाका शांततील सगळ्यांनी मोबाईलवर सुरू बरं म्हणा आणि मुंबईत आलेल्या मराठ्याच्या आंदोलकांनी देत आझाद बायद्यांना या मध्ये रस्ते अडू नका असा मेसेज टाका आणि त्याच्या खाली न्या प्रत्येकाला जाण्या आपण आपल्या ग्राउंड वर नेऊन लावा आणि आझाद द्या रस्ते अडू नका तुम्ही मुंबईत फिरा फक्त रस्ते आणू नका असा अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेल ला करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद